Welcome to the new vlog friends. आता आपण चाललोय भाव्याला घेऊन पोलिओचा डोस द्यायला, इंजेक्शन द्यायला. तर तितक्यातच आपल्याला दादा भेटले, आपल्याच कॉलनीमध्ये राहतात. तर ते सांगत होते इंस्टाग्रामवरती त्यांनी व्हिडिओज वगैरे बघितले ते. तुमचं नाव सांगा ना दादा.
माझं नाव अर्जुन नारायण बोईने आहे.
अच्छा, भेटून बरं वाटलं दादा.
एक नंबर, मला पण खूप प्राऊड फील झालं.
नाही नाही thank you, thank you, thank you, thank you.
मी बघतो दुपारचीच वेळ असते.
हा, दुपारच्या टायमाला बोलावतो बाहेर.
तर मी म्हणलं नक्की खाली येतीलच येतील, नाही म्हणलं तर गाडी काढायला येतील नक्की.
हा हा हा
मी म्हणलं तुम्हाला भेटेन आज. आणि आज ते खरं ठरलं, खाली पण होत होतं, तुमची भेट झाली.
अरे बरं झालं. नाही, बरं झालं, बरं बोलला ते खरं.
Thank you.
Thank you so much. हा, भाव्याला घेऊन चालले पुढे, कारण की इथे ट्रॅफिक हवालदार वगैरे उभे आहेत. तर कदाचित मग जर इथे मी रॉंग वेनी गेलो तर पकडलं जाईल, त्यामुळे मी ह्या साईडने चाललोय. लेट होऊ नये म्हणून पूजा इथून वॉकिंगनी चालली. पोचलो तर आहोत पोलिओ सेंटरमध्ये, बट गर्दी फारच आहे आज, जरा जास्तच लाईन आहे. होप सो होईल, कारण की ते 1 वाजेपर्यंत काहीतरी बंद होतं आणि आता होता ते 12:15. आपला लास्टच नंबर लागला, म्हणजे आताशीच जर पोहोचलोय, म्हणजे तेच पूजा लास्टलाच उभा राहिले क्यू मध्ये. बघी इंजेक्शन इंजेक्शन घ्यायच्या आज.
घे ना, घे ना.
हा, तर आज होतोय भाव्याचा कितवा मंथ रे? 16 मंथ.
16.
16th मंथचं वॅक्सिनेशन. आणि भाव्याने ह्याच्या अगोदर तर कधी रडणं बिडणं जास्त केलं नाही, बट आज बघू. आता थोडीशी मोठी झाली आहे पहिल्यापेक्षा, तर म्हणजे आज आता थोडंसं तिचं समजायला लागलं तिला थोडं थोडं पेन विन वगैरे काय. तर या टायमाला I do think ती रडेल. काय वाटतं पूजा, रडेल?
रडेल.
बघू किती वेळ रडेल, कारण की लास्ट टाइम जेवढे पण आपण 2-3 वॅक्सिनेशन केले त्यात ती काही जास्त रडली नाहीये. 2-3 मिनिटं रडली आणि मग खेळायला लागली. आज जरा जास्त भीड आहे, नाही तर दर टायमाला येतो तर 3-4च असतात क्यू मध्ये, बट आज 24 फेब जास्त आहे. पहिले ह्या विंडोमध्ये रजिस्टर करायचा, नंतरला त्या डोअरमध्ये आतमध्ये जाऊन वॅक्सिनेशन घेतात बेबीचं. हे जे बुक होतं भाव्याचं त्याच्यामध्ये त्यांनी एंट्री करून दिली आहे. आणि आता आपण ह्या लाईनमध्ये उभे आहे, आता वॅक्सिनेशनच्या लाईनमध्ये उभे आहोत. पूजा, त्यांनी काय काय सांगितलं बघ?
दोन इंजेक्शन देणार आता, एक हातावर एक पायावरती. आणि हातावरच्या इंजेक्शनला काही प्रॉब्लेम नाही, पायावरच्या इंजेक्शनला थोडाफार प्रॉब्लेम आहे, म्हणजे जर ताप वगैरे येऊ शकतो. आणि हा, आता डायरेक्ट 5 वर्ष.
हे तिचं लास्ट वॅक्सिनेशन आहे, ह्याच्यानंतर डायरेक्ट 5 वर्षानंतर, हा 5 वर्षाची झाल्यावरती. काय माहिती
कोण आहे? बेबी आहे, बेबी बेबी आहे.
सगळे आता जेवढे पण बाळ आतून वॅक्सिनेशन घेऊन येतात ते सगळे रडतात आणि भाव्या त्यांना बघून बघून शिकते कदाचित की इंजेक्शन भेटल्यानंतर काय रिॲक्शन करायचं ते. तर I wish की भाव्या रडली नाही पाहिजे आणि तिला जास्त त्रास नको व्हायला. ती जस्ट चावी चेक केली स्कूटीची, कुठं आहे तर कुठे चावी? ॲज युजल स्कूटीला चावी विसरून गेलो. आता मी जस्ट पॉकेट चेक करत होतो तेव्हा लक्षात आलं की यार चला स्कूटीची चावीच नाही भेटत आहे खिशात. तर हे जे पण इथं आपले जेवढे पण ताई बसले आहेत सगळ्यांकडे जाऊन खेळत बसले.
पेन घेऊन आली, पेन घेऊन आली त्यांचा.
हा अरे मग दिला का नाही? हे बाबा हे पेन दे त्यांचं बतूक. नाही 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 भावे ॲक्च्युली वॅक्सिनेशनसाठी नाही तर तिला एक बुक पाहिजे, तिला एक बुक पाहिजे म्हणून रडते. तर लकीली जास्त रडली नाही का, आतमध्ये रडली वॅक्सिनेशन देताना.
रडली जरा. थांब थांब, आपण शूज घालूया, शूज घालूया, शूज घालूया, थांब शूज घालूया.
बाहेरच्या इथून जेवढे पण बाळ बाहेर निघाले सगळे वॅक्सिनेशन हात म्हणजे आता 2 वॅक्सिनेशन दिले, सगळे वॅक्सिनेशन दिल्यामुळे रडतात. ही कशाला रडतीये?
पेन आणि बुक हवंय.
ते आतून त्या डॉक्टर होता त्याची ती पेन घेऊन आली होती, तो पेन रिटर्न केला तर रडायला लागली.
चला डबा.
तू पण मसाला टाक ना. पूजाला मी ॲक्च्युली तिथं घरा बिल्डिंगच्या खाली सोडून आलोय, ती जाणार आहे घरी. इथे मी जस्ट स्कूटी दाखवायला आणली कारण की स्कूटी कशी सेल्फ स्टार्ट नाही होते बटन दाबून. तर जसं आपल्या जवळपासच हे एक स्कूटी सर्व्हिस सेंटर लागतं, तर बॅटरीचा काय प्रॉब्लेम आहे किंवा दुसरा काय प्रॉब्लेम आहे ते बघून घेतील. ते बघून झाल्यावरती वॉशिंगसाठी पण ह्यांच्याकडेच देणार आहे स्कूटीला.
इसका बैटरी खराब हो गया.
फुल सर्व्हिस बोले तो वो ऑइलिंग विलिंग आहे ना.
सब सब
बॅटरीसोबतच स्कूटीचं ऑइल पण चेंज करून घेतोय आणि सर्व्हिसिंग पण आणि वॉशिंग पण, तिन्ही एकसाथ. आता प्रॉब्लेम हा होतोय की आपल्या खाली कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्यामुळे सारखंच धूळ येत राहते. तर मग एक नवीन कव्हर पण घेऊन टाकू. अजून पण आहेत बऱ्याचशा काही ॲक्सेसरीज स्कूटीच्या, बाईकच्या वगैरे, यांच्याकडे पूर्ण शॉपच आहे. तर मी एकदा स्कूटी सोडून जातोय, संध्याकाळपर्यंत पुन्हा येईल घ्यायला. बघू, दुसरे पण काही प्लॅन्स आहेत बाहेर जाण्याचे, ते एक्झिक्यूट तेव्हाच करता येतील जेव्हा स्कूटी प्रॉपरली असेल, नाही तर दर टायमाला किक मारून स्टार्ट करावी लागते. त्यामुळे एकदाच जे पण आहे ते सगळं काही रिपेअर करून होईल ते सगळंच करून देतात. सर्व्हिसिंग, ऑइल चेंज, स्कूटी म्हणजे वॉश पण करून देतात ते आणि सगळंच. बॅटरीचं पण आता बॅटरी कदाचित चेंज पण करून टाकले वाटतं आताच.
सिग्नल लाइट वो भी नहीं, सेल्फ वो भी नहीं, जो भी खराब रहेगा शाम को बता दूंगा.
तर गाडी बंदच होती खूप वेळ झाला आणि त्याला वापरली नव्हती, तर त्याचे बटन्स वगैरे पण साईडचे सगळे खराब झाले.
वो देखो सब सिग्नल लाइट वगैरह चालू हो गया.
तर आता सगळं काय रिॲक्ट करतंय हे नवीन नवीन
यूज नहीं हुआ ना, यूज नहीं के खराब हो गया.
हां हां हां. स्कूटीला असं सोडून जायला थोडंसं हे पण वाटतं, रिस्की पण वाटतं आणि विश्वास पण नाही बसत की यार स्कूटी सोडून चाललोय काय, त्यातले पार्ट्स नको काढायला वगैरे असं सगळं वाटतं. बट ठीक आहे, यांच्याकडे अगोदर एकदा दोनदा पण मी असं सोडून गेलोय, बट आता जरा जास्तच काम निघलंय तर मग थोडंसं वाटतंय, कारण की ते जसं जसं दिलंय मी त्यांना स्कूटी तर ते एक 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 गोष्ट दाखवत चाललेत की हे पण खराब आहे, ते पण खराब आहे, आणि ते जेन्युइनली खराब पण आहे, त्यांनी दाखवलं पण मला. दुखतोय बाळा तुझा? अय्यो कुठे दुखतोय? अरे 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 छोनूचे पाय दुखतो, दुखतोय बाला तुला?
दुखतोय ग माझ्या बाळाचे पाय दुखतोय ग. हा देते. तू इथे इथे उभी राहा, इथे उभी राहा.
कॅलेंडर काय करणार बेटा घेऊन
आता पाय पाय दुखतोय, पाय दुखतोय, पाय दुखतोय.
कॅलेंडर? <laughs> भाव्याची जी आपण भरडी बनवतो त्याचं बनवणं चालू आहे. तर आता पूजा त्याचे तांदूळ गरम करते आणि हे असं काय त्याचं तयार होतं. नंतर मिक्सर ग्राइंडरला लावून हे सगळं हे पावडर करून घेतो, राईट? आता जस्ट थोडा वेळ, जस्ट 5 मिनिटं अगोदरच कढई कसं पडलं पूजा ते?
हिने पाय खेचला ना आणि मी उचलत होते असं, खेचल्यावर ते मागे गेले तर ते सटकलं आणि इथे चटका लागलाय, चुरचुरतंय ते.
हां. आता ठीक आहे का? ठीक आहे की काय मलम वगैरे लावूया?
नाही ठीक आहे, होतं ते.
बाहेरच थांबायचं बतूक, आतमध्ये यायचं नाही किचन मध्ये आतापासून. आपली मशीन ऍक्च्युली फुल्ली ऑटोमॅटिक आहे, तरी पण पूजा काय करते, हे कपडे लावताना माझ्याकडून पाणीवर पाणी इथे टाकत राहते. आणि जो याचा निघायचा पाईप आहे तो आपण बाथरूम मध्ये कनेक्ट केलाय, तर म्हणजे पाणी निघायचा पाईप, तर त्यामुळे ते पाईप इथून तिथं समोरच्या नळाला कनेक्ट करण्याच्या ऐवजी रोज एक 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 म्हणजे 3-3 बादल्या एकेका टाइमच्या वॉशला आणि 3 टायमाचा वॉश आहे.
भरलं भरलं भरलं.
ते जेवायला बाहेर जा,
मी चालले बघ.
जा बतूक बाहेर जा.
हे माझा रिमोट.
टीव्ही कोण पॉज करते विचारते पूजा. घरात किती लोक राहतात ते? घरात किती लोक राहतात ते?
तू मी भाव्या
हा, मग भाव्या टीव्ही पॉज करणार आहे.
करणार आहे. तिला रिमोट आता दिलं ते काही करते, काहीही कर.
पण आता आपण दोघं पण किचन मध्ये येतात, मग टीव्ही चालू ठेवून काय फायदा, म्हणून ते पॉज करून ठेवू. सकाळी ऍक्च्युली आपण भाव्याचं वॅक्सिनेशन होतं, त्यामुळे आपण याला रिटर्न पाठवलं होतं. ऍक्च्युली गॅसचा जो आपल्याला पूजाला जो पाईप आहे तो या साईडवरून ह्या साईडला करायचा आहे, जो की इतका टाईट बसलाय की होत नव्हतं ते नॉर्मली. तर आता हे दादा ट्राय करणार आहे त्यांच्याकडून.
नीचे से वो निकल गए,
ये चल रहा वगैरे सब कुछ बराबर है. काय काय प्रॉब्लेम होता?
स्क्रू खालतून निघाले.
पण तो आता पाईप चेंज करायचं बोलले ना फक्त.
हा पाईप तर चेंज करणारच आहे.
ये देखो, ये जो है ना, पहले मैं बता देता हूँ.
हाँ
ये जो आपका ये पाइप है ना, ये पाइप नहीं बैठेगा, दूसरा पाइप लगाना पड़ेगा इधर से.
क्यों, आपके पास है क्या?
हाँ सब है, इसका भी नहीं है, ये पूरा निकल गया.
हाँ वही मैं बोल रही थी आपको.
ते निघालं कसं मग?
अरे ते क्लीन करताना ते निघाले. हाँ वही मैं बोल रही थी, वो निकल गए.
तुझ्याकडून निघालं?
ते मी क्लीन करताना ते पाईप निघायचे.
कधी, किती दिवस झाले याला?
खूप दिवस झाले.
अरे मला सांगितलं ना काय ना पूजा.
हे देखो ये सब निकल गए.
तू झोप, तू झोप, तू झोप सोनू, तू झोपू जा, झोपी जा, तू झोपी जा. चल आता ते करून देते.
तिला भरवते.
आप भी ठीक करके देता हूँ.
पकडू घ्या.
पकड़ो.
चलो, हम आता अभी आप भी ठीक करके देता हूँ. एक सेकंड, एक सेकंड. इसका एक एक पार्ट काट के लेके जावे तो ठीक हो जाए.
ये क्या बना रहे इसे वो जाने लेबर बोलते.
देखा है आपने?
बेटा. हा, चलिए.
तर फायनली इतक्या खूप <laughs> वेळानंतर, हां, इतकं हे एक दोन ह्याचे जे काय गॅस रिलीज करणारे साईडचे पाईप्स आहेत ते वगैरे तुटून बिटून झाल्यानंतर फायनली हे ओपन झालं आहे. त्यांच्याकडून फिट करून घेतलं होतं, त्यांनी इतकं टाईट बसवलं होतं, निघता निघत नाही. ह्याच्यामध्ये अर्धा तास गेला असेल हे काढण्यामध्ये.
I love you. झोपा झोपा.
हा, पूर्ण तापच भरला तिला.
भाब्याला ॲक्च्युली खूप ताप आला फ्रेंड्स. त्यांनीच असं सांगितलं होतं की वॅक्सिनेशन म्हणजे आता इंजेक्शन घेतलं आहे तर संध्याकाळपर्यंत ताप येईल वगैरे, तर पॅरासिटामॉल ज्युनियर लहान बाळांचं द्यायला सांगितलं, तर मी तेच घ्यायला चाललो आहे. सोबतच फोन येऊन गेला की स्कूटी पण रिपेअर झाली आहे, तर स्कूटी पण घेऊन येणार आहे जाऊन. ॲक्च्युली ते गॅसवाले पण होते, ते सॉरी शेगडीवाले पण होते, त्यांनी ते रिपेअर करणाऱ्या चक्करमध्ये 2-3 गोष्टी तुटल्या त्यांच्याकडून, तर ते गेले आता अंधेरीला नवीन पाईप आणण्यासाठी. तर आता स्कूटी रिपेअर झाल्यावरती त्यांचा कॉल आला होता, तर ते मला बोलले की सर आपका स्कूटी रिपेअर हो चुका है. तर सर बोललेत म्हणूनच मी समजून जातोय की जरा जास्तच खर्च झाला असेल. ते बोलले होते 2,500-2 हजारापर्यंत होऊन जाईल, पण अजून काही छोटं मोठं निघले तर कळवेल तुम्हाला. तर I think जास्त आलं. जर नॉर्मल आला असता ना, त्यांनी सांगितलं होतं तेवढाच किंवा त्याच्यापेक्षा कमी आला असता खर्च, तर मग ते नक्की बोलले असते भाई हो गया आपका वगैरे येते. आता त्यांनी इतकं जरासं डीप व्हॉइसमध्ये फोन करून सांगितलंय म्हणजे मी कन्फर्म आहे आता सांगितल्यापेक्षा थोडा जास्तच खर्च झाला आहे. ठीक आहे, पुढे येणारे काही प्लॅन्स आहेत जे आपल्याला ॲक्च्युली स्कूटी त्याच्यामध्ये खूप हेल्प करणार आहे, तर त्यामुळे आता हे सगळं न बघता स्कूटी आपल्याला जस्ट एकदाची रिपेअर करून भेटणं ते इम्पॉर्टंट झालं आहे. सर्व्हिसिंग पण करून टाकली वाटतं. सर्व्हिसिंग ही हो गया
सब सब ऑइलिंग ग्रीसिंग सब हो गया.
ये आईने का नहीं हुआ है?
नहीं, आईने का वो ब्रैकेट डालना पड़ेगा पूरा कंप्लीट, टूट गया ना.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your
15-16 months K baby के लिए चल जाएगा.
वेट कितना है?
सिरप घेतलाय तो पॅरासिटामॉलचा आणि विक्स ज्युनियर ते लहान बाळांसाठी तिला शेक द्यायला थोडासा मांडीवरती तिथे वॅक्सिनेट केलं गेलंय. मिल गया दुसरा बाईक?
हाँ, मिल गया दूसरा, लेकिन दो बैठ गया एक साल.
अरे
साला सब इसका सिस्टम.
ॲक्च्युली झाली आता संध्याकाळ. पाईप ह्याचा हे झालं होतं म्हणून दादा अंधेरीला गेले होते इथून पाईप रिप्लेस करायला. त्यांनी करून तर आणलं, पण आता त्याचा थर्ड जो वॉल जे काय त्याला बोलतात ते आता फिट करतात आहे, त्याच्यामध्ये थोडासा इश्यू येतो आहे. भाव्याला तर ठीक आहे, आपण थोडंसं बर्फाने तिथे कपड्यात घेऊन पायाला जिथे शेक देतो तिथे वॅक्सिनेट केलेलं, बट भाव्यासोबतच अजून कुणाला तरी शेकायची गरज आहे. तर म्हणजे इथे, अरे बेटा इथे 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 मम्माचे डोकं दुखत असेल ना विचार करून करून, तोंडी तोंडी दुखत असेल बडबड करून, तोंड दुखत असेल बडबड करून, आवाज काढून कसं पण तो दुखत असेल सारखा, कान दुखत असतील ऐकून ऐकून.
या स्कूटी स्कूटी स्कूटीला कोणीतरी ठोकवत आहे.
काय स्कूटी? अरे नाही नाही, आपली स्कूटी दुसरीकडे उभा केली.
जाणं त्यांना विचारणं झालंय का?
बोलते जाणार, त्यांना विचार झालाय का? अर्धा दिवस गेला त्यात, त्यांची पण मेहनत आहे. बट सिरियसली मला आव्हाड अंशुमन आठवण येते ना ना ना.
मम्मी म्हणून होते. हो का माझ्या
आता थोडंसं औषध दिलंय तर ठीक आहे, थोड्याशा भाव्या ताई आपल्या ते ते सरळ बोलतील, हमारे पे भरोसा नहीं है तो हमको हमारा 5034 रुपया दो और हमको जाने दो.
करके कौन देगा?
<laughs> तो अभी एक ही इलाज है, इसको हाथी से खींचना पड़ेगा.
ऐसा कि वो दोनों बैठ गए और ये क्यों नहीं बैठ रहा है?
ऐसे रखे रहते ना, जाओ बस तुरंत दे देते ये लोग,
एक बसत नाहीये तिसरं वाला.
फिर कल बिठा दो ना आप, कल करके देंगे तो भी चलेगा मेरे.
तो आपका गैस लीक जाएगा ना इधर से कनेक्शन। तो ठीक है, नहीं हुआ तो मैं
हाँ हाँ हाँ, चलेगा चलेगा.
चलो.
तर ते आता अंधेरी वेस्टला जाणार आहेत परत. इथून सामान घरीच ठेवलंय. ते बोललेत की जर आज झालंच लवकर तर ते येतील. 7:45 वाजता ते, आणि त्यांना पण त्यांचा अर्धा दिवस गेलाय त्यातच ह्याच्यामध्ये, म्हणून ते बोललेत त्यांना लवकर भेटलं तर ते घरी येतील, नाहीतर मग ते तिथून त्यांच्या घरी जातील आणि ते उद्या येऊन मग आपलं गॅसचं बाकीचं काम करून जातील.
ॲक्च्युली
नाही नाही नाही, thank you so much. काय दिला अच्छा.
म्हणजे आम्ही रिसेंटली जसं तुमचे आले मला
नाही, बसा ना,
अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके ओके.
नोटिफिकेशन खूप आवडतं. म्हणजे आई, मी, हा माझा भाऊ,
या ना, बसा ना.
असं अच्छा.
बस चेअर दे ना.
तुमचं नाव? रोहित परब. रोहित.
आम्ही घाटकोपरला राहतो.
घाटकोपरला. अच्छा अच्छा.
Thank you so much.
Me cake घेऊन आले.
बापरे.
सॉरी हा, मी असं
नाही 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 नाही, it's fine, it's fine. नाही, ते जस्ट आम्ही निघायच्या तयारीतच होतो कुठं बाहेर, म्हणजे थोड्या वेळात.
हा, मी तेच भावाला बोलली यांचा प्लॅन असेल कुठे बाहेर जायचा.
नाही नाही, ये ना.
आज बर्थडे की काल होता ऍक्च्युली?
आज आज
आज आहे
आजच्या वार आहे व.
आज आज म्हणजे मॅरेज अॅनिव्हर्सरी पण आहे.
आणि अॅनिव्हर्सरी पण आहे, मग मी दोन्ही का हे टाकले, अॅनिव्हर्सरी सोबत टाकले आणि बर्थडेचं.
हा ते. अच्छा अच्छा. तुमचं नाव होतं?
माझं पूजा परब.
पूजा.
पूजा परब, मी रोहित रवी परब.
अच्छा.
ही आम्हाला खूप ते दो दो
उद्या
दो दो.
दो
काय आता उठली आता जस्ट ते तिला पोलिओचं वॅक्सिनेशन करवलंय.
अच्छा.
हा.
आम्हाला की असं जा लेफ्ट कडून राईट ना, ते तर पहिले मिळेल.
अच्छा.
आणि मग दांडियाचा ब्लॉग बघितलेला तर मला आठवलं की इकडेच आहे, म्हणजे मग हीच विंग आहे.
हा हा
इतकं सगळं म्हणजे एक एक तुमचे बघितलेत ना मी की ते असं डोक्यात बसले.
बापरे.
ही आमची खूप फेवरेट झाली आणि टचवूड.
माझ्या आईची पण ऍक्च्युली ती खूप.
हा, आम्ही कंटिन्यू सकाळी झालं की हिचं ब्लॉग आम्ही हिच्यासाठी बघतो ते.
भाव्या, आज तिची तब्येत ठीक नाहीये.
दो दो. अच्छा, तब्येत ठीक नाही.
तिला नाही वॅक्सिनेशन दिलं ना, तर थोडं ते पाय दुखतोय तिचा आणि
पोलिओ हो.
ओके ओके.
ताप भरलं त्या. बा बा कर.
तिकले तिकले. ते बघा, ते बघा, ते आजी बघा, ते बघा.
ए, तिथे कर ना शोनू, तिथे कर. एरवी हातात घेते मोबाईल, तू बा कर.
नाही नाही, आज पोलिओचं इंजेक्शन घेतलंय का मम्मी,
नाही, आज मूड नाही. हा,
हा ते ताप आलाय, ताप आलाय
म्हणून जराशी ती नरम आहे.
नरम आहे.
ते.
बापरे, तुम्ही एवढ्या घाट कोपरवरून आला.
हो.
हा, नाही, खूप मोठे फॅन झालो आम्ही हिचे, छोटीचे.
पूजा पकड, पूजा.
हो, तू बापरे, तुझा बर्थडे आहे.
अरे पकड लवकर.
दोघांनी टाका, तुमचा दोघांचं होती anniversary.
अरे अॅनिव्हर्सरी पण आहे, अरे अॅनिव्हर्सरी पण तर आहे. सगळं सगळं मिळून.
Many happy returns of the day.
Happy returns of the day, happy birthday to happy birthday.
Thank you to you, happy birthday birthday to you.
अरे हा, तिला भरव.
नाही नाही, पहिला काय?
अरे स्पेशल होता, काहीतरी वेगळं होतं हे की अनएक्सपेक्टेड होतं बट.
आम्हालाही एकदम अनप्लॅन्ड होता.
आम्ही खरं सांगतो, असतील नसतील बोललो चल घेऊन तर चल, नाही तर आपण घरी घेऊन जाऊ.
थांब ना बेटा, थांब. जत्रेला जातातच जातात दरवर्षी.
आम्ही सुद्धा जातो.
आम्ही आता जाणार आहोत आणि आम्ही खुद्द मालवणचे कांदळगावला रामेश्वर
हा,
रामेश्वरचं मंदिर आहे.
मंदिर आहे तिकडे.
रत्नागिरी राजा पण
माझ्या इथून आंगणेवाडी 6 किलोमीटर आणि तारकर्ली 6 किलोमीटर.
का आम्हाला जायचं.
आम्ही सेंटरला.
मी खास करून याला घेऊन जाणार आहे आणि पाहिलंच
या ना, नक्की या, नक्की या.
तुम्ही खरंच सांगते मी
नाहीये.
हे
कारण की दादा आमच्यासाठी
असं
लाईफ मध्ये आमच्या खरोखर आम्ही फर्स्ट टाइम कोणा
मोठी मोठं.
ऍक्च्युली ही गोष्ट आम्हाला पण खूप मोटिवेट करेल या गोष्टीसाठी.
ब्लॉगरच्या म्हणजे घरात आलोय, नाही तर आतापर्यंत कधी नाही आलोय आणि असं वाटतच नाही की आता टीव्हीवर आम्ही बघत होतो आणि आज प्रत्यक्ष आम्ही आलोय.
म्हणजे कधी वाटलंही नाही आम्हाला.
ये.
नाही रे, खूप खूप खूप.
कारण आजचा दिवस आमच्यासाठी खूप वेगळा आहे, मतलब एक स्पेशल डे आहे तुमचा बर्थडे आणि आमच्यासाठी सुद्धा.
नाही, रिअली आमच्यासाठी स्पेशल आहे हा, खूप आमच्यासाठी स्पेशल आहे.
नीट.
पूजा,
9 8
ही पण पूजा आणि ही पण पूजा.
पूजा ताई.
9 8.
मच्छी पण घ्यायला जाते. आता असली चला गुड, चांगलं झालं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चलो,
Thank you so much,
Thank you so much, really thank you so much.
wish you many many happy
चला
Thanks a lot,
thank
returns of the
thanks a lot, thanks a lot.
you, thank you.
चलो, bye Pooja.
Thank you so much, thank you so much, thank you so.
चला, जय हिंद, जय Maharashtra.
Jai Hind, Jai Maharashtra, Jai Maharashtra.
बापरे, हाय कर ना, हाय कर.
Bye bye. अरे
चल बस.
तरी केलं बाद झालं.
बा करा.
एन्जॉय कर बर्थडे डॅडाचा.
टाटा.
तिला ना पायावर उभं पण राहायला होत नाही.
उभं राहता येत नाही ते.
दुखत असेल उगाच.
आराम
ते हा हा thank you so much sir.
असेच करा.
Seriously, seriously.
Continue करा, आम्ही बघत राहू.
आम्ही बघत राहू. नक्की नक्की नक्की. गावाला आलात नक्की फोन करा.
नक्की जा, नक्की नक्की नक्की, पक्का नक्की.
शुअर, पक्का पक्का. फोन करा करा प्लीज. 110%.
Thank you.
चला येऊ. Thanks, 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 thanks.
हा हा.
ताई, जर तुम्ही व्लॉग बघत आहात तर सिरियसली एक्सप्रेस नाही करू शकत आहे. जसं असा वेळ चाललाय तसं तसं ही गोष्ट इतकी इम्पॅक्ट करत चालली आहे मनावरती की असं भरून आल्यासारखं वाटतंय. जे पण डिसिजन घेतलेत मी या गोष्टीसाठी, एक पॉझिटिव्ह रिझल्ट दाखवण्याची ही खूप मोठी सुरुवातीचा तुम्ही बॉम्ब फोडून गेलाय ताई. Seriously thank you so much ताई आणि दादा दोघं पण. Lots of blessings to you and lots of good wishes for your future too.
म्हणा
एवढंच की भाव्याला आता ताप आलाय थोडासा आणि थोडी तिची तब्येत ठीक नाही म्हणून भाव्या जास्ती मस्ती नव्हती करत, नाही तर तुम्हाला माहिती आहे भाव्या पूर्ण घरभर पळत राहते.
केला माया भरवते बाबूला आणि माझ्याकडे
त्यात ॲक्च्युली केक घेऊन आले होते मोठा लग्नाची अॅनिव्हर्सरी आणि बर्थडेसाठी देखील. आता नोटीस केलं ताईने की बारकाईने ताईने एकदम प्रिपरेशन केलं होतं की हॅपी अॅनिव्हर्सरी आणि हॅपी बर्थडे दोन्ही पण टॅग्स आणले होते.
आपण आहे ना
दोन बेटा काय देऊ, काय देऊ तुला? पाणी? पूजा इथं पाणी आण रे. खाली ग्लास आहे बघ तू, खाली ग्लास आहे बेटा. ॲक्च्युली तुम्ही गेल्यानंतर भाव्याने केक खायला चालू केलं पूजा ताई, आणि एकदम आवडीने ते पण, आणि ते पण तिला हाताने नको आहे, तिला चमच्यानेच खायचा आहे तो केक, है ना बतू? बुजू.
हर्ष जरा बघ जा.
हा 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 फायनली केलं आपलं जे इथून पाहिजे होता पाईप, जो त्यांनी त्या साईडनी करून दिला आणि सगळं व्यवस्थित करून दिला. भैया thank you so much और सॉरी आपको 2-3 बार चक्कर मारना पड़ा, आपको बहुत देर हो गई. Thank you so much भैया. चेक करून घेत होते कुठून गॅस लिकेज वगैरे होतं का. जस्ट पाठवलं रिक्षातून आणि मी चाललो स्कूटीने. पेट्रोल संपलंय स्कूटीमधलं. आता ते काय माहिती दर टायमाला आपण रिपेअरिंगला देतो त्याच्यानंतर पेट्रोल कमी कसं होतं ते समजत नाही. तर आता पाठी पेट्रोल पंप आहे 10 मिनिटावरती, तिथं मला धक्का मारत जावं लागणार आहे. पूजाला मी पाठवून दिले कारण की ते त्यांचं हॉटेलवाल्यांचं किचन कदाचित बंद होतं. थोडासा धक्का मारल्यानंतर स्कूटी ॲक्च्युली स्टार्ट करून बघितलं तर स्टार्ट झाली होती. हलका हलका रेस देत मी स्कूटीला इथपर्यंत आणलं. तर मला वाटलं पूर्ण वेळ तिथून येताना पूर्ण धक्का मारून यावा लागेल. आता पेट्रोल भरून घेतलं तर मी पटपट जातो हॉटेलमध्ये. भरून झालं पेट्रोल आणि आता लवकरात लवकर पोहोचायला हवं, नाहीतर मग जास्त उशीर झाल्यावरती निघायला पण उशीर होईल आपल्याला.
तर जस्ट पोचलो आपण हॉटेलच्या इथे आणि पूजा ऑलरेडी जाऊन बसली असेल. तर हा काय पूजाने आतासाठी हॉटेल निवडलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता रात्रीचा डिनर करणार आहे. तिच्याकडून ट्रीट आहे.
शूज भेटलाय का?
कुठे पडलाय तिचा शूज?
माहित नाही कुठे पडलाय तो.
बघू देऊ का?
नको, ये आधी तू, आम्ही वेट करतो ते किचन बंद होईल.
हो, हॉटेलच्या बाहेरच आहे बाबा, हॉटेलच्या बाहेरच आहे. नाही, मला शूज नाही दिसला तिचा कुठे.
हा मग नाही नाही, नको, ये तू लवकर.
हा ठीक आहे, ठीक आहे सर.
किंवा
सगळे बसले.
काळा चिकन थाळी आहे, गावरान
चिकन खाणार आहे पूजा? मागवा ना तू.
हाय शो.
प्रॉन्स थाळी आहे, हलवा थाळी आहे,
भाव्या पण इथे कोपऱ्यात बसले आता. बस एक कोल्हापुरी मटन बोला, मटन थाळी.
कोल्हापुरी मटन थाळी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि कोल्हापुरी मटन.
हा हा ठीक. ओके ओके.
चपाती की भाकरी?
भाकरी भाकरी भाकरी.
भाकरी बरोबर. तुमचं मराठा चिकन थाळी भाकरी, अळणी भात की इंद्रायणी?
मला पण भाकरी. हा, अळणी भात.
अळणी भात. तर तुमचं काय डिसाईड झालं मॅम?
तुला?
भाकरी, प्रॉन्स
थाळी कोणती? प्रॉन्स थाळी. तुमची सुरमई फ्राय थाळी. सुरमई फ्राय थाळी दोघांमध्ये भाकरी इंद्रायणी.
हा, तुम्हाला साधा राईस ना, त्याच्यामध्ये तर साधाच राईस येतो.
मटन फ्राय आणि मला
इंद्रायणी नाही, त्याच्यात पण इंद्रायणी नाही.
हा, पण ती स्टीम ना, असं अळणी वगैरे असं त्याच्यात नाही येत ना?
नाही, इंद्रायणी प्लेन इंद्रायणी येणार.
येत. हा ते.
हा, तेवढा थाळीतला येतो ना, तेवढा
आता
हा, छोटीसाठी.
प्राइस. हा,
हो.
तिला
पहिला
तेवढं साईज.
पहिला भेटेल का आता लगेच तिला
मिळेल का असं?
हा, लगेच भेटेल, लगेच भेटेल.
भरवण्यासाठी?
2 मिनिटात गरम होऊन येईल.
मग ते एक करा ना. हा, द्या ना करू.
ते ऍक्च्युली भाव्यासाठी चाललंय, कारण की म्हणजे ती खाल्ली किंवा ती गपचूप बसेल, नाही तर मग पूर्ण याच्यामध्ये ती हातभात घालत बसेल आणि मस्ती करत बसणार आहे.
माझा खाऊन आला. मी याला भरवून आले फक्त.
तुझं कसं झालं वॅक्सिनचं काय आहे? बरं आहे आता? पाय सुजलाय?
हा, आत्ता आत्ता पाय सुजल्यासारखा थोडासा
पाय सुजलाय
आहे का रिकामा आहे?
जास्त?
आणि गप्पच आहे. हा, संध्याकाळपासून शांतच आहे, दुपारपासून शांत झाले.
शेक दिला काय बर्फाचा?
हा, बर्फाचा दिला, बर्फाचा दिला. मराठा किचन मध्ये आपण कॉर्नरवाला टेबल निवडलाय. साईडमध्ये आतमधला अँबियन्स जस्ट एकदा तुमच्यासोबत शेअर करतो. वरती पण आहे पूजा, वरती पण फ्लोर आहे.
हा,
काइंड ऑफ लक्झरी फिलिंग येतं हॉटेलमध्ये आल्यावरती. सिटिंगमध्ये पण आपण बघू शकतो फ्रेंड्स, इथे ऍक्च्युली प्रॉपर असं साडी टाईप लुक आहे.
औषधाने जास्त तिच्या डोळ्यामध्ये लाल दिसतंय
आता मला ह्याला माहीत नाही काय बोलतात, बट तरी बघू तरी आपल्याला समजतं ती कोणती साडी असेल. काष्टा ना?
नाही नाही नाही, काठपदराची कुठली बोलतात रे याला? खण साडी, खण.
कणाची.
पण हा, कसं केलंय हा असं
मग गावातलं फील आल्यासारखंच वाटतं. म्हणजे ते इकडचे इंटेरियर तसं केलेलं आहे.
काय
साईडला भिंत्या भिंत्या पण तशाच आहे सगळं.
पण चांगलं आहे तसं बघ ना.
अरे हा,
आणि हे तर ठीक
शो.
लॅम्प टाईप,
आहे, एकदम वेगळं आहे काय. पण तिकडे नाही बसलो बघ, तिकडे मागे पण मस्त वाटतं.
लॅम्प
विठ्ठल रखमाईची मूर्ती आहे ती बघ मागे.
जस्ट ते प्रॉपर असं घरात गावातलं घर असतं तसं साईडने थोडेसे बार वीर असतात खिडकीला, प्रॉपर तसं करून ठेवलंय. तर असं वाटतंय कुठंतरी बाहेर आल्यासारखं मुंबईपासून हॉटेलमध्ये आल्यावर. जेवणासोबत येतं बोललो ना ते.
हा, भाव्यासाठी, लहान मुलांसाठी.
हा, अळणी भात आहे, अळणी भात आहे. लहान मुलं आवडीने खातात तो भात.
प्युअर तुपाचा आहे तो.
तूप आहे. हा
बसला तिथे सिमेंटचं आहे ना तेव्हा पाठी
हा, असं म्हणजे बनवलं आहे ते.
सिमेंट आहे, सिमेंट. पण ते एक बरं आहे की तिकडे पिलो वगैरे ते.
हे बाई, इथून दिसते बा प्रॉपर.
की काय? हा हा, इथून तर
कसं करायचं असं की तसं?
हा दुसरा, हा बर्थडे वाला, अॅनिव्हर्सरी वाला.
मग तू
अरे हा केक तर कापलाच नाही, केक कापलाच नाही.
खूप मोमेंट झाला.
हॅपी अॅनिव्हर्सरी दोघांना.
बिचारी बेबी पण. तर इथे प्रॉन्स थाली.
सुरमई थाली
सुक्क मटन आणि वडे.
आणि वडे.
कोल्हापुरी मटन झाली,
हा हा माझा हा कोल्हापुरी मटन थाली.
ही चिकन, मराठा चिकन थाली.
मराठा चिकन झाली, कोल्हापुरी मटन झाली.
हो,
तांबडा रस्सा कुठचा आहे? हा तांबडा
ते बस.
तर हा कदाचित हा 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 पांढरा.
रस्सा, हा पांढरा.
अच्छा, तांबडा पांढरा मी तर फर्स्ट टाइम ट्राय करतोय, कारण की याच्या अगोदर मी तांबडा पांढरा रस्सा कधी ट्राय नाही केला.
हा सगळे तुम्ही पण या सगळे जेवायला.
हा हा, please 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 join.
तुम्ही पण सगळे जेवायला या.
Sure sure sure. तर जसं ते सांगून गेले की तांबडा पांढरा पुन्हा पाहिजे असेल तर ते रिपीट करतील ऑर्डर. बाबा एकदम शांत आहे.
बँगलोरला करू जा, रेस्टॉरंटमध्ये चिकन हंडी भेटते स्पेशल, तिखट. म्हणजे आपल्याला वाटतं नॉर्मल आहे, बट तिकडचं नॉर्मल स्पायस नसतं.
नक्की चिकन ट्राय करू तिकडचा.
बँगलोरचं चिकन खूप स्पायसी असतं.
माझे फोटो
साडी घेऊन बसलीस ना पूर्ण जेवणाचा फोटो काढ.
अगं तूच बोललीस ना फोटो काढ माझा करून. मी कधी बोलली असं?
जस्ट थोडंसं कन्फ्युजन झालेलं, तांबडा पांढरा रस्सा कन्झ्युम कसा करायचा आहे. तर मग नंतर समजलं की हा फक्त व्हाईटवाला प्यायचा आहे आणि हा वाला भातासोबत खायचा आहे ना.
मटणाचा नसतं बाबा,
मस्त आहे, पण मी टेस्ट करून बघितलं.
मटणाचा नाही.
पाण्याची पण स्टाईल जरा विलेज टाईपच आहे. मागितलं तर एक्स्ट्रा तांब्यामध्ये वरती वाटी ठेवून.
केक केक घेऊन जाऊया.
वाटी नाही, त्याला पेला म्हणतात.
तुझं बोलू तिकडे देतो ना
पेला पेला पेला.
घेऊन जाणार आम्ही एवढा.
तुम्ही केक घ्या.
खूप दिवसांनी राधा बॉडी शॉप खाल्ली.
घेऊन जाते. Bye
चला चला.
Bye bye
bye.
bye,
कुठे बसायचं?
good night.
बेबीला पण बाय कर. बेबीला भोगू झालाय, भोगू. मला बाय कर.
Bye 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 bye.
चल Harsh, bye, भेटूया नंतर.
भाव्याचा ॲक्च्युली शू एक मिसिंग होता, तर पूजा बोली रस्त्यात पडलेला असेलच. तर तो एक शू जो तिचा हरवला होता तो रस्त्यातून जाताना हिने नजर ठेवूनच होती आणि लकीली तो शू भेटला बरं. तर तिथेच पडलाय मग तो जोच तो शू घेऊन आलो. बट यूज करण्यामध्ये येणार नाही, बट तरी पण शू आपल्याला हरवायचा नव्हता.